योग्य शस्त्राचा वापर आपण योग्य ठिकाणी करायला पाहिजे.
पाकिस्तानला या प्रत्युत्तरात लष्करी आणि मनोबलाच्या पातळीवर काय नुकसान झालं असेल असं एक वाटतं आणि हे नुकसान पुढच्या घडामोडी काही ठरवू शकतं का?
जोपर्यंत लष्करी नुकसान आहे, त्यांचं ड्रोन्स जवळजवळ हजारोहून जास्त पडलेले आहेत, त्यांची तोफांचं नुकसान झालेलं आहे, अम्युनिशनचा खर्च पुष्कळ होतो आहे, त्यांचे अनेक बेसेस उद्ध्वस्त झालेले आहे. तर जे दहशतवाद्यांचं नुकसान झालंय त्याला काही फारसं हे नाही, कारण पाकिस्तानमध्ये दहशतवादी तुम्हाला चार पाच हजार रुपये दिले तिथे मिळतात आणि दहशतवाद हा पाकिस्तानमधला एक अत्यंत मोठा असा उद्योगधंदा आहे, कारण तिथे मदरसा आहे, तिथे उग्रवादी आहेत, तर त्याच्यामुळे नवीन दहशतवादी क्रिएट करण्याची त्यांची क्षमता पुष्कळ आहे. तर त्यांना आता वेगवेगळे प्रॉब्लेम्स होतात, पण त्याच्याविषयी आपण नंतर बोलू. परंतु जे लष्करी त्यांचे जे शस्त्र आहेत त्यांचं नुकसान पुष्कळ झालंय, खास तर ड्रोन्सचं, खास तर मिसाईलचं. परंतु ड्रोन्सचा त्यांना मदत करण्याकरता तुर्कस्तान आहे आणि चायना सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणात मदत करतो आहे. म्हणजे असं म्हणता येईल की आतापर्यंत नुकसान तर त्यांचं झालं आहे, परंतु ते निर्णायक नाही, ज्यामुळे त्यांना लढाई थांबवण्याकरता भाग पाडावा लागेल. आणि ही जी ड्रोनची लढाई आहे, मिसाईलची लढाई आहे, एअरफोर्स इतर लढाई जी आहे ती अजून पुष्कळ दिवस चालेल असं म्हणता येईल. आणि पाकिस्तान अजून दमलेला नाहीये, पाकिस्तानची क्षमता एकदम खाली आलेली नाहीये, युद्ध करण्याची त्यांची क्षमता कमी झालेली आहे, परंतु संपलेली नाही.
हं. बरोबर. अ, पाकि